श्री स्वामी समर्थ परब्रह्म ग्रंथाचा भाग 86. श्री स्वामी समर्थामुळे अक्कलकोटला महत्व प्राप्त होऊ लागले होते. परंतु अजून अक्कलकोटचे मालोजीराजे स्वामी समर्थांच्या भेटीला आले नव्हते. नगरजनांमध्ये याचेच आश्चर्य वाटले होते. अक्कलकोटचे रहिवासी आपापसात बोलताना कुजबुजत होते, पण त्या कुजबुजाचा आवाज अजून मालोजीराजेंच्या कानापर्यंत गेला नव्हता. त्या दिवशी रंगपंचमी होती. रंगपंचमीचा मोठा उत्सव राजवाड्यात साजरा केला जात होता. त्यानिमित्ताने दरबार सुद्धा भरवण्यात येणार होते. कारभारी चिंतोपंत टोळ दरबारात हजर होण्यासाठी अक्कलकोटला आले होते. अक्कलकोटे येताच त्यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले होते. कित्येक दिवसांनी आपल्या सुखनिधनाचे दर्शन घेतल्यामुळे चिंतोपंत टोळांना अति समाधान झाले होते. स्वामींच्या मुखाकडे पाहत असतानाच समाधी लागल्याप्रमाणे त्यांची अवस्था झाली होती. देहभान हरपून ते स्वामीकडे पाहतच तेथेच बसून राहिले होते. आपणास राजदरबारात हजर व्हायचे आहे याची कल्पना त्यांना बहुतेक विसर पडला होता. सुंदराबाई, चोळाप्पा आणि इतर सेवेकरांनाही चिंतोपंत टोळांचे नव्हे तर स्वामी समर्थांचे आश्चर्य वाटू लागले होते. स्वामी समर्थांनी चिंतोपंतांना जाण्याचा निरोप का देत नाही हेच त्यांना आश्चर्याचे कारण होते. अचानक घोड्यांचा टापाचा आवाज झाला होता. मालोजी राजांच्याकडून निरोप आला होता. घोडा लांब उभा करून स्वतः पाय उतार होत तो स्वामींकडे आला. स्वामी समर्थांना नमस्कार करून त्यांनी चिंतोपंतांना मालोजी राजांचा निरोप सांगत म्हटले होते की राजेसाहेब आपली वाट पाहत आहेत. कारभारी, तू जा, मी येतो. चिंतोपंतांनी त्याला सांगितले. धुळा उडवीत घोडा व निरोप्या गेले होते. चिंतोपंतांनीही स्वामींना नमस्कार करीत जाण्याची अनुज्ञा मागितली होती. स्वामी, दरबारात जाण्यासाठी अनुज्ञा द्या. नमस्कार करून चिंतोपंत उठू लागताच स्वामी समर्थ चटकन म्हणाले, चिंतोपंत, आम्ही आज्ञा दिली नाही. आज तुम्ही दरबारात जायचे नाही. चिंतोपंतासह तेथे हजर असलेले साऱ्या सेवेकरांचे आश्चर्य वाटले. त्या क्षणी प्रत्येकाला स्वामी समर्थांचे वागणे विचित्र वाटले होते, पण तसे बोलायचे कोणालाही धाडस झाले नव्हते. ज्यांची स्वामी समर्थावर निस्सीम भक्ती होती त्यांनी मनोमन ओळखले होते की स्वामींच्या वागण्या बोलण्यामागे निश्चितच काहीतरी कार्यकारण भाव असावा. चिंतोपंतांची मात्र द्विधा मनस्थिती झाली होती. एकीकडे स्वामींचा आदेश होता की दुसरीकडे मालोजी राजांची नाराजी ओढून घ्यायची. परंतु चिंतोपंतांच्या मनाने स्वामींच्याच बाजूने कौल दिला होता. स्वामी जाण्याची अनुज्ञा देत नाहीत तर आपण जायचे नाही या विचाराने चिंतोपंत स्वामी समोर बसूनच राहिले. यानंतरची कथा पुढील भागात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.